नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा आणि बटाट्याच्या फराळी चकल्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. तळल्यानंतर अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशा चकल्या आपल्या बनवून तयार होतात आणि खायला देखील फार स्वादिष्ट लागतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यातले पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. आपण बघू शकता साबुदाण्याच्या वर 2 इंच पाणी राहील इतपत आपल्याला हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आपण बघू शकता साबुदाणा चांगल्या प्रकारे आपला भिजलेला आहे. 1 किलो साबुदाण्यासाठी मी इथं 2 किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे हे बटाटे इथं मी उकडून घेतलेले आहे. आता या बटाट्याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. 1 किलो साबुदाण्यासाठी 2 किलो बटाटे असे प्रमाण इथं मी घेतलेले आहे. अगदी असे अचूक असे प्रमाण आहे. आता साबुदाणा मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आता बटाट्यावरचे सर्व साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. बटाट्यावरचे साल काढून झाल्यानंतर आपल्याला ते किसणीने किसून घ्यायचे आहे. सर्व बटाटे अशा प्रकारे मी किसणीने किसून घेतले आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी मी इथं 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि यांची पेस्ट इथं मी करून घेणार आहे. पाणी न टाकता मिरचीची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. ही मिरचीची पेस्ट साबुदाणा आणि आलूमध्ये टाकून घ्यायची आहे. वरतून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. तसेच 1 चमचा इथं मी जिरे घालणार आहे. आपण जर फराळ उपवासामध्ये जिरे खात असाल तर आपण यामध्ये जिरे टाकायचे आहे, नाहीतर नाही टाकायचे आहे. आता हे सर्व पदार्थ मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. साबुदाणा आणि किसून घेतलेले आलू आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे.
साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्यांमध्ये आपण जर लाल मिरची पावडरचा वापर केला तर आपल्याला ह्या तळल्यानंतर खाताना ठसका लागतो, त्या म्हणून इथं मी हिरव्या मिरचीचाच वापर केलेला आहे. आता सर्व पदार्थ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. साबुदाणा आणि किसून घेतलेले आलू चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्या चकल्या ह्या पाडायला सोप्या जातात. आता एक चकल्या पाडायच्या साच्यामध्ये मी हे मिश्रण घालून घेणार आहे आणि याच्या आता चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपण चकल्या पाडून घेणार आहोत. अशा प्रकारे इथं मी सर्व चकल्या पाडून घेतलेल्या आहे आणि ते आता उन्हामध्ये वाळत घातले आहे. सर्व चकल्या आपल्या वाळलेल्या आहे, आपण बघू शकतो. चकलीला आपला कलर देखील चांगला आलेला आहे. चकल्या ह्या सफेद आलेल्या आहे. आता या चकल्या आपल्याला तळून बघायच्या आहे. मी तुम्हाला चकल्या कशा आपल्या झाल्या ते तळून दाखवणार आहे. कढईमध्ये तेल चांगल्या प्रकारे तापवून घ्यायचे आहे. बघा किती छान प्रकारे आपल्या चकल्या ह्या खरपूस अशा तळून झाल्या आहे. आपण बघू शकता. चकलीला आपला कलर देखील छान आलेला आहे आणि खायला देखील फार स्वादिष्ट लागतात. आपण एकदा ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी आपली साबुदाणा बटाटा चकली बनवून तयार झाली आहे. धन्यवाद.